हॅलो, नमस्ते सगळ्यांना. चला, आज आपण पाहूयात फ्रुट फेशियल घरच्या घरी कसे करायचे. फ्रुट फेशियल घरी करणे खूप सोपे आहे आणि त्वचेला नैसर्गिक ग्लो देते. खाली स्टेप बाय स्टेप संपूर्ण फ्रुट फेशियल दिले आहे. जर तुमची त्वचा सेन्सिटिव्ह असली तर मी सौम्य पद्धत देत आहे. क्लिन्झिंग 2 मिनिटे. कच्चं दूध आणि गुलाब पाणी कॉटनवर घेऊन चेहरा हलके पुसा. यामुळे धूळ, तेल आणि मेकअपचे अवशेष निघून जातात. स्टीम, वाफ 3 ते 4 मिनिटे. गरम पाण्याचा हलका वाफ चेहऱ्यावर घ्या. त्वचेचा पोर्स उघडतात आणि फेशियलचा परिणाम जास्त मिळतो. फ्रूट स्क्रब 3 मिनिटे. केळी एक तुकडा, ओट्स 1 टीस्पून, मध अर्धा टीस्पून घ्यायचे. सर्व एकत्र करून पेस्ट बनवा. चेहऱ्यावर 1-2 मिनिटे खूप सौम्य मसाज करा. कोमट पाण्याने धुवा. फ्रूट मसाज क्रीम 5 मिनिटे. पपई 2 टेबलस्पून, केळी 1 टेबलस्पून, ॲलोवेरा जेल 1 टीस्पून यांचे पेस्ट बनवून चेहऱ्यावर वरच्या दिशेने हलके मसाज करा. 5 मिनिटे मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि ग्लो वाढतो. फ्रूट फेस पॅक 10 मिनिटे. पपई किंवा सफरचंद पेस्ट 1 टेबलस्पून, दही 1 टेबलस्पून, मध अर्धा टेबलस्पून यांचे पॅक चेहऱ्यावर लावा आणि 10 मिनिटे ठेवून कोमट पाण्याने धुवा. त्वचा लगेच स्मूथ आणि चमकदार दिसते. टोनिंग व मॉइश्चरायझिंग. गुलाब पाणी टोनर लावा. नंतर ॲलोवेरा जेल किंवा हलका मॉइश्चरायझर लावा. फ्रूट फेशियलचे फायदे: नैसर्गिक ग्लो येतो, त्वचा मऊ आणि टवटवीत दिसते, टॅन कमी होते, पिगमेंटेशन हलके होते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सेन्सिटिव्ह स्किनसाठी सुरक्षित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.